गेले, धान्य गेलं, हं? आमचे लय.
खायचं काय नाही, पत्र उडून गेले.
चक्रीवादळ आल्यामुळे हे ला- लाईनचा पोल माझ्या घरावर पडला. रात्री आम्हाला लाईट नाही, काही नाही, सर्व लई नुकसान झाले.
अतिशय वारा वेगवान होता, त्याच्यामुळे दगड उडून गेले, घरावरचे छप्पर जे
आपण बघत आहात Ved News. Pusad तालुक्यात वादळाचा कहर, मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतली दखल, प्रशासन सक्रिय. पुसद तालुक्यातील चोंढी आणि गहुली ग्रामपंचायत गावावर वादळाचं संकट, जनतेचं आयुष्य. काल पुसद तालुक्यातील चोंढी व गवली ग्रामपंचायत परिसरात निसर्गाने थैमान घातलं. वादळी वाऱ्यांसह आलेल्या मुसळधार पावसामुळे गाव बेचिराख झालं आहे. ढासळलेली घरे, कोसळलेली झाडं, रस्त्यावर पाणीच पाणी आणि अंधारात गाव आहेत. वादळी वाऱ्यांनी घरांची, पत्र्यांची छप्परं उडवली, मोठमोठी झाडं रस्त्यांवर कोसळली आणि विजेचा पुरवठा देखील पूर्णपणे खंडित झाला आहे. त्यामुळे अनेक उघ कुटुंब उघड्यावर आले आहेत, संसार उद्ध्वस्त झाले आहेत. ही केवळ नैसर्गिक आपत्ती नव्हे तर प्रत्येक घरात पोहोचलेलं दुःख आहे. घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी माजी आमदार निलयजी नाईक आणि अनिरुद्ध पाटील चोंढीकर तातडीने या गावांमध्ये दाखल झाले. त्यांनी लोकांची भेट घेतली, त्यांचे हाल समजून घेतले आणि परिस्थितीचं गांभीर्य माजी आमदार nilay Naik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवलं आहे. nilay Naik यांनी वेद न्यूजशी बोलताना सांगितले की या गावांवर ओढवलेली आपत्ती पाहून मन सुन्न झालंय. मुख्यमंत्री महोदयांशी मी थेट संपर्क साधला असून त्यांनी तातडीने याची दखल घेतली आहे. आता बघूया आपण त्यांची प्रतिक्रिया.
आपण आता यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील चोंढी हे ग्रामपंचायत इथे आलेलो आहोत आणि आपल्या व्हिज्युअलद्वारे आम्ही तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवले की कशा प्रकारे या ठिकाणी नुकसान झाले. मोठे मोठे वादळासह अ, झाडे देखील पडले आणि किती गोरगरिबांचे जे काही घर आहेत ते देखील खरोखरच अतोनात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत माजी आमदार निलेशजी नाईक हे सुद्धा आहेत. भाऊ, काय आपण वरच्या लेवलला या ठिकाणची वस्तुस्थिती सांगितली आणि काय उत्तर मिळालं?
नाही, निश्चितपणे मी काल आमच्या साठ वर्षाच्या ह्या पूर्ण कालावधीमध्ये चोंढी असेल, गहुली असेल, ह्या परिसरात जे वादळ आलं असं कधीही स्थिती नव्हती, अशी स्थिती काल होती. आणि म्हणून एवढं मोठं वादळ झाल्यानंतर आम्ही तातडीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो आणि त्यांनी तात्काळ जिल्हाधिकारी साहेब, एस डी ओ साहेब आणि सर्व अधिकाऱ्याला बोलून काल संध्याकाळीच आम्हाला या ठिकाणी मदतीचं ओघ दिलं. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा मनापासून खूप खूप आभार मानतो. विशेषतः कालपासून सगळे अधिकारी वर्ग, आमची जी या ठिकाणची जनता आहे, गरीब जनता, त्यांना एवढा त्रास झाला काल, आणि म्हणून कालपासून एस डी ओ साहेब असतील, सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, अनिरुद्ध पाटीलजी असतील, आणि आज ह्या परिस्थितीमध्ये आम्हाला अतिशय जो दिलासा पाहिजे तो आम्हाला शासकीय मदतीचा पाहिजे आणि ते काल आम्हाला उपलब्ध झाली फक्त माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे. मी
एकंदरीत काय नुकसान वाटते आणि किती गावं यामध्ये वेढली गेलेली आहेत?
नाही, निश्चितपणे आता तरी आमच्या परिसरात चिचघाट असेल, गहुली असेल, चोंडी असेल, काही ठिकाणी अतिशय विदारक परिस्थिती आहे. काही जे छोटे ह्या गावातलेच एस सी समाजाची वस्ती असेल, आदिवासी वस्ती असेल, इतर बंजारा समाजाचे घरं असतील किंवा सगळ्या समाजाचे घरं असतील, अतिशय वारा वेगवान होता, त्याच्यामुळे दगडं उडून गेले, घरावरचे छप्पर जे टीन होते ते उडून गेलेत आणि एवढे वर्षाची मोठमोठी झाडं जी आहेत ते झाडे उखडून पडलेत. असं कधीच चित्र आम्ही बघितलं नव्हतं. आणि म्हणून ह्या परिस्थितीमध्ये विशेषतः जे विद्युत विभाग आहे त्यांनी काल रात्रभर हे लाईन रिस्टोर कसं होईल ह्याचा प्रयत्न केलं आणि आज मला विश्वास आहे की एवढ्या मोठ्या संकटातून सर्वप्रथम विद्युत विभागाच्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करण्यास सुरुवात केलेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत इथं विद्युत पुरवठा सुरू होईल अशी अपेक्षा आहे.
आपण बघितले आता माजी आमदार निलेभाऊ यांच्या प्रतिक्रिया आणि यानंतरही पुसद क्षेत्रात कोणकोणत्या ठिकाणी वादळी वाऱ्याचं नुकसान झाले हे सुद्धा वेद न्यूजवर आम्ही आपल्याला दाखवू. आपण बघत राहा Ved News pusad.
तांदूळ खायचं काय नाही, पत्र उडून गेले तर.
पूर चक्रीवादळ आल्यामुळं हे ला- लाईनचा पोल माझ्या घरावर पडला. रात्री आम्हाला लाईट नाही, काही नाही, सर्व लई नुकसान झाली. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे लाईनची काही दुरुस्त काही, पुन्हा माझं पूर्ण घर पडलं, सर्व पत्र उडून गेले.
टीन गेले, धान्य गेलं, हं? आमची लय नुकसान झाली. हं? ते बी बरं टीन उडून गेले तर बरं आम्ही इकडे तिकडे पळायलो.
अचानक वादळी वारा, पाऊस यानं वीस मिनिटात सगळ्या गावाला हंकार माजवलं. आमच्या गावात कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी झाड लावलेलं हे झाड शंभर वर्षाचं झाड आज त्या हव्यामुळे तुटून पडला. शेतकऱ्यांनी मोसंबी लावलेली आहे, मोसंबीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.